हे बघा, प्लीज कृपया विनंती आहे, बाकीच्यांनाही संधी मिळू द्या. पुढे या, पुढे या. हा, बोला.
हॅलो हॅलो, नमस्कार साहेब, एक मिनिट दादा. बदलापूरची ठीक आहे, पण साहेब आता एक मतदार तीन मतदान करणार होता. आता माझे प्रभाग क्रमांक 10 मध्ये मतदाराला फक्त 2 मत द्यायचे आहे. पण सर जेव्हा एक मिनिट दादा, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
हा, राज्य निवडणूक आयोगाचा लेखी आदेश आहे. दुसरं जे तुम्ही सांगितलं की काउंटिंगच्या बाबतीत 20 तारखेला घ्या, तर आम्ही तो मुद्दा उपस्थित केलाय, तर त्याच्याबद्दल सूचना येतील. Thank you. सूचना येतील.